तुम्हाला 100% रिझल्ट येईल. पण ड्रोनने फवारणी करण्या अगोदर त्याचं विज्ञान आपण समजून घेऊया. जर आपल्याला विज्ञान कळालं तर आपला शेतीमधला खर्च कमी होईल आणि आपल्याला कोणताही मार्केटिंगवाला वेड नाही बनवणार. कारण की जर समजलं तर वेड बनवण्याची सुरुवातच होत नाही. आता सगळ्यात पहिल्यांदा बघायला गेलं तर ड्रोनची काय गरज होती मार्केटमध्ये? तर सगळ्यात पहिल्यांदा बघायला गेलं तर जिथं डोंगराळ भागामध्ये शेती केली जाते, आता ह्या जपानमध्ये, फिलिपाईनमध्ये, कोरियामध्ये अशा पद्धतीमध्ये भात शेती केली, हे भाताची पीक आहेत सगळे, भात शेती आहे. आणि अशा भागामध्ये माणूस घेऊन फवारणी करणं किंवा ट्रॅक्टर नेऊन फवारणी करणं शक्य नाही. इथं पहिले विमानानं फवारणी होत होती, पण काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं त्यांनी आता ड्रोनवर सध्या वापर चालला. आणि 30 वर्षापूर्वी सुद्धा तिथे जपानमध्ये ड्रोनचा वापर फवारणीसाठी अशा भागामध्ये केला जात होता. हे काही नवीन नाही. पण कंडिशन बघा काय आहे तिथं, एकदम डोंगर आहेत आणि शेती किती अवघड पद्धतीमध्ये, मग अशा वेळेमध्ये रोग कीडमुळे नुकसान होत आहे, म्हणून ह्या भागात त्यांनी सुरुवात केली होती. दुसरी काय की आपल्याकडे सुद्धा ज्यावेळेस आपण भात लागवड करताना आपण एकदा लागवड केला की नंतर त्याला फवारणी करणं फार अवघड आहे. चिखलात पाण्यात थांबून फवारणी करणं कसे शक्य आहे? त्यामुळे भातावर सुद्धा ड्रोन फवारणी करणं साहजिकच आहे. म्हणून जपान, कोरिया या देशामध्ये भात शेतीमध्ये ड्रोनचा वापर होतो. चहाचे मळेत आपल्याकडे सुद्धा तुमच्या माहितीत तो सांगायला गेलं तर केरळामध्ये एंडोसल्फान बंद करण्यामागाचं सगळ्यात मोठी स्टोरी होती की तिथं हेलिकॉप्टरने एंडोसल्फानची फवारणी केली जात होती आणि मग ते जास्त फवारणी झाल्यामुळे मग ते पाणी नदीत आलं, नदी आल्यामुळं अनेक लेकरं अपंग झाले. तुमच्या डोक्यात मध्ये बसलं की एंडोसल्फान लोकांनी आत्महत्या करतात म्हणून बंद घातलं, पण तसं नाही. केरळमध्ये हेलिकॉप्टरने फवारणी होत होती एंडोसल्फानची. टीवर बग्स नावाचा, टी बग नावाचा एक मोठा किडा होता त्याच्या कंट्रोलसाठी. दुसरी गोष्ट काय आहे की हे अमेरिकेमध्ये सांगतोय, कारण की त्या देशामध्ये काय आहे की विमानानं फवारणी, समजा रस्टचा तांबेरा रोग आहे. तांबेरा रोग काय आहे की वातावरण थोडं जर बदललं आणि एकदा सुरुवात झाली की त्या 8-10 दिवसामध्ये असं सोयाबीनचं पीक पूर्ण जळून जातं. मग अशा पद्धतीमध्ये ते लोक विमानानं फवारणी घेतात, कारण की त्याच्यामध्ये फक्त 10 ते 15 दिवसाचा वेळ असतो. तिथं जर नाही आपण फवारणी घेतली तर मग ते रस्ट कसा एकदम अति जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि मग पीक पूर्णपणे डॅमेज होतं. आणि आता सध्या सगळ्यात मोठी अडचण आहे की आपण अनेक जण ऑर्गॅनोफॉस्फेट, जसं आता काल परवा बघितलं की मक्यामध्ये एका कार्बोफ्युरल जी जमिनीतून द्यायचं औषध आहे ते लोकांनी धुरळणी केली लष्करी अळीसाठी, किंवा अनेक औषध आहेत त्याच्यामुळे आपल्याला धोका संभवतो, कारण की हे औषधं आपल्या नर्वस सिस्टीमवर अनेक ठिकाणी काम करतात आणि त्याची विषबाधा होऊ नये म्हणून ड्रोनची गरज आपल्याला लागेल असं सगळेजण मार्केटिंग करून सांगत आहेत, पण माझं म्हणणं आहे जर तुम्ही दशपर्णी अर्क आहे, आपले ज्या औषधावर ग्रीन लेबल आहे, अशी औषधं जर वेळेवर फवारणी केली आणि मास्क वापरला, जास्त उन्हामध्ये नाही फवारणी केली, योग्य अवस्थे म्हणजे जपून काळजी घेऊन जर फवारणी केली तर, किंवा बूम स्प्रे येतात आता असे, ह्यांची स्टोरी कुठंच फिरती तुम्हाला कळालं का? बघा लोकांना विषबाधा व्हायली, लोक मरायले, तर मग ड्रोनचा वापर केलाच पाहिजे. पण आपण हे मार्केटिंग स्ट्रॅटेजी असती प्रत्येका कंपनीची, ते तुम्हाला हे जसं तुम्हाला ते मातीमध्ये म्हणतात बघा कॅन्सर व्हायला आहे रासायनिक खतामुळं, मग अशा वेळेस आपल्याला संतुलित वापर करणं, पिकाची अवस्था पाहून वापर करणं गरजेचं असतं. मग हे मार्केटिंगच्या बळीला नाही जायचं आपण. पण ही रियालिटी आहे की अनेकदा फवारणीमुळे विषबाधा होते आणि अनेक शेतकरी मित्रांचा जीव सुद्धा गेलाय आणि अनेक जण दवाखान्यात सुद्धा आहेत. चुकीची फवारणी, जसं कार्बोफ्युरॉन जे आहे ते जमिनीतून द्यायचं औषध, त्याला धुरळणी करण्याचं औषध नाही ते, किंवा फेकायचं नाही त्याला ह्याच्यामध्ये. सो हे सोपी गोष्ट आहे. या अगोदर सगळीकडे जर बघायला गेलं, ज्यांच्या शेती 50,000 एकर आहे, 10,000 एकर आहे, अशा ठिकाणी विमानाचा वापर करतात. विमानानंच तिथं फवारणी घेत होते. आणि तिथं तुमच्या माहिती सांगतो की विमानानं त्याला खाली नोझल बघा पूर्ण, मग किती शिफारस घ्यावी, किती टँक आहे, हे सगळं तिथं याच्यावर रिसर्च झालेलं आहे. हे काय फार नवीन नाही. हेलिकॉप्टरनं सुद्धा काही भागात फवारणी चालू होती. फक्त फरक एवढाच आहे की ह्याच्यामध्ये माणूस नाही, त्याच्यामध्ये माणूस आहे. 1980च्या दशकामध्ये यामा कंपनीनं आरमॅक्स नावाचा हा छोटा ड्रोन काढला होता 30 वर्षापूर्वी जपानमध्ये. हे काय आता आपल्याला दिसत आहे, पण 30 वर्षापूर्वीचा रिसर्च हा यामा कंपनीचा आरमॅक्सचा. तर त्यांनी राईस म्हणजे भात पिकावर ड्रोनचे ट्रायल घेतले होते. आणि तिथं फवारणी मला दाखवून पहिल्यांदा की अशा डोंगराळ भागात जाऊन फवारणी करणं शक्य आहे का, मग त्यांनी ही ट्रायल घेतली. मग आता ड्रोन काय आहेत की दोन पद्धतीचे ड्रोन आहेत. पहिला ड्रोन असतो त्याच्या खाली जो बूम दिसेल ना खालच्या दांडी, ह्याला दांडी आणि दांडीच्या खाली बघा नोझल आहेत, हे असं एक असतो आणि दुसरा असतो हे पंखे, पंख्याच्या खाली नोझल आहेत. हे दोनच टाईपचे ड्रोन आहेत. आता आपल्याकडे सगळ्यात जास्त दिसतो तुम्हाला हा पंख्याच्या खाली 4, 5, 6 नोझल आहेत तुम्हाला दिसते बघा, 1 2 3 4 5 6, असे 6 नोझल पंख्याखाली आहेत. आता ड्रोनचं काय आहे की कसं काम करते जर बघायला गेलं तर काय आहे की एकरी डोस जो आहे तो अजून याच्यावर रिसर्च चालू आहे बरं का, अजून कुठं काय फिक्स नाही की किती असावा डोस, कोणत्या औषधाचा एकरी डोस किती आहे, याच्यावर अजून सगळं हे अजून हे पाळण्यात बाळ आहे तोपर्यंत लोकांनी त्याला त्याचं नामकरण केलं, त्याची दहावीला त्याचं ऍडमिशन करून टाकलं. एकरी डोस बघायला गेलं तर 7 लिटर पासून ते 18 ते 22 लिटर पर्यंत प्रति लिटर पाण्याचा डोस वापरावा सांगतात. ड्रोन जो आहे तो 3 मिनिटं ते 5 मिनिटांमध्ये पुन्हा तो वापस टांग किती लगेच पाणी संपते त्याचं. 6 ते 7 लिटर त्याचं प्रति मिनिटला त्याचं ते हे आहे म्हणजे टाकतं. आपलं जर बघायला गेलं 3 लिटर पडतं, ह्याचं जर बघायला गेलं तर कमीत कमी 6 ते 7 लिटर पाणी पडतं त्याच्यामध्ये. तर ते मग त्याची बॅटरी सुद्धा 8 ते 10 मिनिटं टिकते, पुन्हा वापस येतं, पुन्हा दुसरी बॅटरी भरायची टाकायची त्याला, पुन्हा माणूस येणार, पुन्हा 3 बॅटऱ्या घेऊन येणार, एक संपली की एक. शेतात रिचार्जची व्यवस्था असली तर ठीक आहे. ताशी वेग बघायला गेला तर ते 15 ते 20 किलोमीटर प्रति तास तो वेगाने धावू शकतो.
आता नवीन काय अपडेट आले मार्केटमध्ये, त्यांनी टँक कॅपॅसिटी म्हणजे जिथं 10 लिटर होतं तिथं 20 लिटर, 20 30, 30 40, 40 50 पुढे वाढत जाईल. आता बॅटरी सुद्धा तशीच आहे की एकदा बॅटरी चार्ज केली तर पुन्हा त्याला नंतर जास्त वेळ टिकेल. जसं आपला मोबाईल बघतो आपण की आता जे नवीन मोबाईल आले त्यांची बॅटरी बॅकअप चांगली आहे, लवकर चार्ज होती, जास्त वेळ टिकती, असं नवीन अपडेट आहे. पुन्हा तो जागेवर पुन्हा समजा इथं फवारणीला औषध संपलं ड्रोनचं तर तो पुन्हा आपल्या जागेवर किंवा घरी येईल, मग पुन्हा आपण त्याच्यात औषध भरणार, पुन्हा जाऊन तिथं भरणार, म्हणजे थोडं बहुत जरा आपली मेहनत वाचवली. ब्लूटूथवर आपल्याला कळून जाईल की आपल्याला कुठं स्प्रे झालाय काय नाही, किती नोजल आहेत त्याला, खाली कुठं 4 आहेत का, कुठं 5 6 आहेत का, 8 आहेत का, 10 आहेत का, हे नोझलमध्ये त्यांनी बदल केलेला आहे. हे नवीन रिसर्च आहे अजून बरं का, सगळीकडे हे मार्केटिंग आणि रिसर्चवर काम सध्या चालू आहे ह्याच्या. किती उंचावर फवारणी करावी, आता प्रत्येक पीक कोणतं आहे, तर कमीत कमी जास्तीत जास्त बघायला गेलं तर 9 ते 10 फीट उंचीवर ड्रोनची फवारणी असते. त्याच्या खाली हे रडार असतं पूर्ण इथं, आणि त्या रडारनुसार मग किती उंचीवर फवारलाय, मग त्याचं पाण्याची थेंब किती पडायला येतं, खालच्या कॅनोपीवर किती जात आहे, हे सगळं पूर्ण त्या पिकानुसार कोणतं पीक आहे, भात आहे समजा तर भातावर किती मीटरवर केलं पाहिजे, सोयाबीन आहे, ऊस आहे, हे सगळं प्रत्येकाच्या उंचीवर पिकानुसार ते डिपेंड असतं. उंच ड्रोन किती जाऊ शकतो बघायला गेलं तर, पण त्याची जी मिनिमम हाईट आहे ती एक बॅलन्स असली पाहिजे आणि त्याच्यावर रिसर्च चालू आहे अजून सुद्धा. सगळ्यात मोठी अडचण आहे ड्रोनची की ज्यावेळेस ड्रोन फवारणी करतो ना त्यावेळेस हवेत फुगेरे तयार होतात, ह्याला ड्रिफ्ट म्हणतात. मग हे काय होतं, अर्धा औषध वरी आणि अर्धा औषध खाली. हे सगळ्यात मोठा प्रकार ड्रोनमध्ये अडचणीचा कारण नाही. दुसरी गोष्ट काय आहे की ड्रोनमध्ये की औषध त्याचं कसं पडतं. आता जर बघायला गेलं तर त्याचं औषध समजा इथं माणसाचे घर येतं, मग ते औषध तिकडे जायलंय का, म्हणजे आपलं पीक मूळ पीक सोडून दुसरीकडे किती त्याचा बफर झोनमध्ये किंवा जिथं दुसऱ्याच एखाद्या शेत आहे समजा, तिथे तुम्ही फवारणी व्हायली, तिथे एखाद्या समजा आपण त्यानं उदाहरणार्थ लक्षात घ्या, त्यानं कापूस लावला आणि तुम्ही 2,4-D कडे फवारलं, मग ते ज्याला आपण म्हणतो की ड्रिफ्ट किती व्हायला आहे ते महत्वाचं आहे. त्याचं पुन्हा वरच्या पानावर आणि खालच्या पानावर औषध समान पडतंय का हे सुद्धा महत्वाचं आहे. मग हे सगळं अभ्यास त्याच्यावर अजून चालू आहे की कोणत्या औषधाची फवारणी किती उंचीवरून करावी, किती त्याचा ड्रिफ्ट आहे, हे सगळ्यावर रिसर्च चालू आहे. म्हणजे लिमल लेकरू अजून पाळण्यातच आहे तोपर्यंत लोकांनी प्रूव्ह करून दाखवलं की नाही एक नंबर काम आहे. त्याला नोझल किती असले पाहिजेत, नोझलनं औषध किती पडतंय, कुणी 4 नोझल बसवायले, कुणी कुणी 6 बसवतोय, कुणी 2 बसवतोय, पण ती नोझलचा बरोबर अभ्यास किती त्याचा, त्याचं जे पाण्याचा थेंब आहे तो किती मोठा आहे, किती बारीक आहे, तो पूर्णपणे त्या पिकाच्या पानावर पसरतोय का, याबद्दल अभ्यास चालू आहे. तर किती नोझल असावेत, बूमची जी लांबी आहे ती दांडी जी आहे ती किती लांब असावी, याच्यावर सुद्धा अभ्यास चालू आहे. नवीन गोष्टी हे सगळ्या, आणि ह्या लक्षात घेण्या अगोदरच लोकांनी सुरुवात केली वापरायला लगेच, हा एक नंबर परफेक्ट म्हणून. हे अभ्यास झाला नाही अजून, अभ्यास करणं चालू आहे. कारण की अमेरिकेमध्ये इतर देशामध्ये सुद्धा हे काही फार आता एक 4-5 वर्ष झालं चालू आहे आणि याच्यावर रिसर्च चालू आहे अजून सुद्धा.
भातामध्ये याचं संशोधन झालं होतं आंध्रामध्ये. मग भातामध्ये त्यांनी केलं आणि त्यांनी काय केलं की क्लोरॅन्ट्रोनिकोल औषध घेतलं, ते ड्रोनला काय बघा दुप्पट औषध लागलं. नीट ट्रीटमेंट घेतल्या की एकदा 300 ml घेतलं, 225 ml घेतलं, 150 ml घेतलं आणि आपला एक नॉर्मल फवारणी करून बघितलं. तर त्यांना असं दिसलं की ड्रोननं फवारणी केली काय आणि आपल्या माणसानं फवारणी केली काय, रिझल्ट एकच आहे. इथं बघा, इथं लिहिले त्यांनी बघा, the performance of T1, T2, 3T was significantly superior over the untreated control and T4 and T5 treatment registered significantly higher dead heart incident. Dead heart म्हणजे स्टेम बोररचा, म्हणजे उपस्थिती हे निघतं. All the drone treatment T1 and T2 to T4 and T6 knapsack spray 1x dose registered significantly lower white ear incidence compared to the untreated control. म्हणजे त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला उद्या मार्केटमध्ये कोणी म्हणतो की ड्रोन फवारणी केल्यामुळे एक नंबर रिझल्ट भेटतो, तुमच्या फवारण्या भेटत नाही, तर त्याला हे रिसर्च दाखवा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तिचे रिसर्च आहेत किंवा ड्रोननं केली होती, हाताने केली होती. फक्त मी तुम्हाला काय म्हणलं, ड्रोनचा वापर कुठे आहे, जिथं बाबा शक्यच नाही फवारणी करणं, डोंगराळ भाग आहे, एखादी 50-60 एकर 100 एकर जमीन आहे, माणूस जाऊन बघू शकत नाही, माणसं नाही तर लेबरचा इश्यू आहे, फारच अडचण आहे. तर पण त्याच्यावर अजून नाही ना संशोधन झालं कोणतं औषध फवारावं, त्याच्यावर अजून कोणतं लेबल क्लेम नाही. कंपनी काय म्हणते, तुम्ही औषध घेऊन जावा तुमच्या जबाबदारी, आम्हाला माहित नाही किती पाणी वापरावं, किती डोस वापरावं. आतापर्यंत मला अजून नाही मार्केटला बाटली दिसली की त्याच्यावर लिहिले की this product is use for the aerial spray. मग कोण रिस्क घेणार? जर रिझल्ट नाही आला तर कोणाची जबाबदारी आहे? कंपनी हातवरी करते, कारण कंपनी म्हणते की आम्ही तुम्हाला सांगितलंच नाही, आम्ही काय सांगितलंय, आमचं औषध 200 लिटर पाण्यामध्ये एवढं फवारा, रिझल्ट तुम्हाला येऊन जाईल. नाही आला तरी 50% तरी येईल, 60% येईल, 40% येईल. तुम्ही उद्या बोलू शकता याच्यावर प्रयोग झाला, याच्यावर विद्यापीठ रिसर्च करायला येतं, ते देतात ना डोस 7 ml वापरा, 120 वापरा मिरचीवर, सोयाबीन एवढं वापरा. मग ते कशा करताय, तर ते रिसर्च करून पूर्ण अप्रुव्हल, त्यांना लेबल क्लेम भेटलंय. गव्हर्नमेंट काय विनाकारण असं देत नाही, त्याच्यावर रिसर्च मागतं पहिल्यांदा, बाबा दाखवा तुमचा प्रयोग कुठं आहे ते. ह्याच्यावर असा प्रयोग नाही. त्यामुळे तुम्ही उद्या जर म्हणलात की ड्रोन मला रिझल्ट आला नाही, तर कंपनी म्हणते बाबा हे आमचं औषध अजून ड्रोनसाठी तयार झालं नाही. तुला कोण म्हणलं, आम्ही लिहिले का बाटलीवर तसं ड्रोनसाठी फवारा म्हणून किंवा एरियल स्प्रेला घ्या म्हणून. या अशा गोष्टी आहेत, तिथं कोणी जबाबदार नाही, हे सध्या रिसर्चमध्ये आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं हे समजून घ्या. वापरताच ना आपण, जसं मला सांगा, ह्याला आपण नोझल वाढवले, बूम वाढवले, हे बूम स्प्रे आले आपल्याकडे, ह्याला खेकडे म्हणतात. विदर्भामध्ये जर पट्ट्यामध्ये गेला यवतमाळ, वर्धा, तर हे वापरायला सुरू आहे. ह्याच्यावर रिसर्च झालेला आहे ऑलरेडी. याच्यावर किती मात्रा असावी, किती हाईट असावी, किती नोझल असावेत, किती अंतरावर असावेत, हे सगळा रिसर्च आहे ह्याच्यावर. ड्रोनवर अजून रिसर्च नाही. ड्रोनचा वापर कसा आहे कुठं भविष्यामध्ये, तर जंगलामध्ये समजा जाणं शक्य अशक्य आहे, मग तिथं बाबा आपल्याला काही बिया पेरायच्या झाडाच्या, तिथं वापर केला जातो. अमेरिकेमध्ये आज सगळ्यात जास्त 90% ड्रोनचा वापर हा पिकाची कसे आरोग्य आहे, तिथं कोणता रोग पडलाय का, कीड पडली का, हे मॅपिंग करण्यासाठी, म्हणजे आपल्या शेतात काय झालंय, किंवा इन्शुरन्स कंपनी आहेत, किती डोके डॅमेज झालाय, याच्यासाठी याचा वापर होतो. किंवा आपल्या पिकामध्ये जर समजा 1000 एकर जमीन आहे मला, तर कुठला भाग खराब झाला आहे, कुठल्या भागामध्ये कोणती कीड पडली आहे, नायट्रोजन डिफिशियन्सी आहे कोणत्या भागामध्ये, ऑन स्पॉट अप्लिकेशन काय करू शकतो मी, यासाठी ड्रोनचा वापर हा 100% प्रमाणित आहे.
फवारणीसाठी अजून सुद्धा ते पाळण्यातच लेकरू आहे, तोपर्यंत लोकांनी त्याचं नाव ठेवून 10वीला TC admission केलं आणि 12वीचा रिझल्ट डिक्लेअर केला की 100% आमचा बाळू पास झाला 80% घेऊन. शेवटी काय तर जिथं शक्यच नाही, माणसानं फवारणी करणं शक्यच नाही, फार अडचण आहे, अशा ठिकाणी ड्रोनची फवारणी करावी. पण ड्रोनचा जो वापर खरा आहे, भविष्यात सुद्धा वाढेल, तो किती उत्पन्न येत आहे, कोणत्या भागात काय डॅमेज झाला आहे, इन्शुरन्ससाठी, मॅपिंगसाठी, फॉरेस्टसाठी हा सगळ्यात जास्त केला जाईल. हे जर तुम्हाला कोणी कंपनी म्हणती की आमचं औषध हे तुम्ही फवारणी केली पण त्या औषधाला सुद्धा अजून लेबल क्लेम भेटलं नाही, किती टाकावं, किती प्रमाणात टाकावं, त्याची हाईट कितीवर टाकावं, किती टँक मिक्स आहे त्याचा, कशावरच काम नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे बाळू अजून पाळण्यात आहे आणि कंपन्यांनी ह्या बाळूला 80% बाळू आमचा 12वीत पास झाला म्हणून डिक्लेअर केलेला आहे. घाई आहे, अजून कोणतंच त्याच्यावर संशोधन नाही, कोणत्या औषधाचे किती रिझल्ट आहेत, किती हाईटवर आहे, किती नोजल असावे त्याला, किती उंचीवर असावं ते, त्याची विड्थ काय, ह्याच्यावर काहीच नाही अजून. तर त्यामुळं या.